लोखंडेवाडीच्या राजाला आज 62 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ही आमची 62 वर्षापासून एक वाडी एक गणपती ही संकल्पना आम्ही आजपर्यंत राबवित आलेलो आहोत. आणि सगळ्या महिला पुरुष हे सगळे अतिशय आनंदाने यात भाग घेत असतात. आणि फक्त गणपती आणणे हा उद्देश नाही, तर गणपतीच्या निमित्ताने, गणपती उत्सवाच्या निमित्ताने इथे निरनिराळ्या स्पर्धा ठेवल्या जातात, निरनिराळे खेळ ठेवले जातात, जेणेकरून मुलांचं प्रबोधन व्हावं हा उद्देश आहे. आणि आज पाककला स्पर्धा, निरनिराळ्या स्पर्धा म्हणजे खेळाच्या नंतर भजनाचे पण कार्यक्रम होतात. असे पारंपरिक कार्यक्रम सतत राबवत आम्ही आलेलो आहोत आणि रात्रभर चांगल्या प्रकारे जागवलं जातं. तसेच गौराईजी पण इथे येते आणि त्यानिमित्ताने महिलांचे खास कार्यक्रम होतात आणि महिला रात्रभर ती गौराई जागवत असतात. अशा प्रकारे हा उत्सव अतिशय आनंदात केला जातो. त्याचप्रमाणे हे सगळं झाल्यानंतर गौरी गणपतीचं जे विसर्जन आहे ते अतिशय शिस्त आणि व्यवस्थित केलं जातं. इथे आमच्या पंचक्रोशीत आमचं हे विसर्जन अतिशय प्रसिद्ध आहे. बरेचसे लोक बघण्यासाठी येतात इथे आणि अतिशय शिस्तीने तालबद्ध वाद्यांच्या ह्याच्यात गजरात अतिशय चांगल्या प्रकारे होतं आणि असे आम्ही करत आलेलो आहोत. हा इथे आमचे हे शांताराम लोखंडे हे तुम्हाला पूर्वीचा थोडासा इतिहास सांगतील. सांगा.
म्हणजे अगदी लंगोटीवरती असल्यापासून जे आमच्या पूर्वजांनी ही संकल्पना, सार्वजनिक गणपती म्हणजे काय, सार्वजनिक गणपतीचं पूजन करणं ही सोपी गोष्ट आहे, पण या उत्सवाचा आमचा उद्देश असा आहे की सामाजिक बांधिलकी, मानवता धर्माला एक संघटित राहण्याचा हा एक संकल्प आम्ही आमच्या मनामध्ये, माझ्या अनेक तिन्ही मंडळ, मग ते ग्रामविकास संस्था असेल, जागृती महिला मंडळ असेल, बाळगोपाळ मंडळ असेल, आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक असतील, यांची एकच संकल्पना आहे, पैसा किती आहे ह्याला महत्त्व नाही, फक्त तुमच्या विचारश्रेणीने पुढे गेलं पाहिजे आणि पाठच्याला पुढे घेण्याचा प्रयत्न झालं पाहिजे. आज काळाची गरज आहे. जो मागं राहिला आहे त्याने मागं न राहता, आम्ही नेहमी सांगतो, आम्ही आज आहे उद्या नसणार आहे. मग आमची जी काय आम्ही परंपरा चालवत आलो आहे अगदी लंगोटीच्या येळापासून ते आत्तापर्यंत, ही संकल्पना आमच्या मुलांच्या हृदयामध्ये रुजवली पाहिजे का.
म्हणजे नमस्कार, मी समीक्षा लोखंडे, जागृती महिला मंडळ कुंबळे लोखंडेवाडीची आता सचिव आहे. आम्ही गेले अनेक वर्ष, म्हणजे माझं तरी इथं 20-25 वर्षापूर्वीचं पदार्पण आहे इथे आणि त्याच्यामध्ये असा अनुभव येतो की आम्ही इतर गावामध्ये बघतो की तिथे महिलांसाठी काहीच क्षेत्र नसतं, पण आमच्या या वाडीचं एक मला अभिमान वाटतो की तिथे प्रत्येक वेळेला प्रत्येक कार्यक्रमामध्ये, मग शिमग्याचा असू दे किंवा गणपतीचा असू दे, महिलांना विशेष प्राधान्य दिलं जातं, वेळ दिला जातो आणि याच्यामध्ये आरोग्य शिबिरं राबवली जातात. आता या आरोग्य शिबिरामुळे महिलांच्या आरोग्याचंही विशेष लक्ष दिलं जातं. विद्यार्थी आहेत त्यांच्या छोट्या मोठ्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, मग शैक्षणिकदृष्ट्या त्यांचाही विकास होतो, खेळ असतात. आणि आत्ता गौरी गणपतीच्या सणानिमित्त आमच्याकडे पारंपरिक गोष्टीवर जास्त भर दिला जातं. त्याच्यामध्ये जी नवीन पिढी आहे ती जुन्या गोष्टी विसरत चालली, तर त्यांचं विसर पडू नये. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे अशा गोष्टी पाळल्या जातात की ज्याच्यातून आपली अधोगती होणार नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, तरी पण मी आता या थोडे सांगते झाले.
आजच्या या आधुनिक युगाचा जर अभ्यास केला तर या आधुनिक युगामध्ये जे आज घडतंय, पण त्याच्याही व्यतिरिक्त एक लोखंडेवाडी गेली 62 वर्ष आम्ही एकजुटीने एक संघटना म्हणून काम करत आहोत. आणि या संघटनेचं काम कसं असतं, आज खरोखरच ही गरज आहे, कारण आधुनिक मोबाईलचा वापर इतका वाढलेला आहे की आज मनुष्य एकमेकापासून वेगळे होत चाललेले आहेत. पण आज गणपती उत्सवानिमित्त, शिमग्याच्या उत्सवानिमित्त ही वाडी कसा कार्यक्रम करते ह्याचं एक स्वरूप तुमच्यासमोर इथे आम्ही दिसत आहे तुम्हा आम्हाला. हे संघटनेचं स्वरूप आहे, संघटनेचे विचार आहेत की ज्या विचाराने आज गेली 62 वर्ष लोखंडेवाडी एक आहे आणि हेच विचार आम्ही कायमस्वरूपी ठेवू. आणि आमच्याही येणाऱ्या पिढीला, आता ही तिसरी पिढी चालू आहे, 2 पिढ्या ऑलरेडी झाल्या, तिसरी पिढी आणि हे तरुण पिढ्यानंतर मला असं म्हणणं आहे की हे कायमस्वरूपी राहिलं पाहिजे की जेणेकरून आपण आपले एकमेकांचे विचार, एकमेकांचे मतं एकमेकाला देऊन ही परंपरा अशीच टिकून राहील अशी मी गणपती चरणी इच्छा व्यक्त करतो.
आम्ही ह्या उत्सवापुरतं न थांबता आम्ही वर्षभर विविध प्रकारचे उपक्रम राबवतो. मग त्याच्यात स्वच्छता अभियान असेल, महिलांसाठी आरोग्य शिबिर असेल, डोळ्यांचं नेत्रदान शिबिर असेल किंवा अनेक प्रकारचे शिबिरं. म्हणजे ह्या वर्षी आता आम्ही त्या योगाचं पण एक हे चालू करतो, म्हणजे जेणेकरून लोकांचं आरोग्य दीर्घायुषी कसं होईल ह्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवतो.
योगाचा एक भाग झाला.
लहान मुलांच्या स्पर्धा, त्यांच्या बुद्धिमत्ता चाचणीसारख्या स्पर्धा घेतो की त्याच्यातून बुद्धीचा विकास कसा होईल आणि ह्या वाडीतून म्हणजे चांगले माणसं कशी घडतील ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. या निमित्ताने आपण आलात.
नमस्कार,
लोखंडेवाडी कुंबळे गणेशोत्सव लोखंडेवाडी यांच्यातर्फे तुमचं स्वागत आहे. मी इथे माझं लग्न होऊन 4 वर्ष झाली, पण मी इथलीच माहेरवाशीण आहे. त्याच्यामुळे मला या वाडीचं थोडक्यात आणि थोडं जास्त पण माहिती आहे. इथे नेहमीच आधीपासून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो आणि तो एकजुटीने केला जातो. मी इथे येऊन पाहिलं आहे की इथे जे नवीन नवीन जे आहेत त्यांना प्राधान्य दिलं जातं, म्हणजे जे नवीन पिढी आहे त्यांना प्राधान्य दिलं जातं. जर आता आम्ही सुना आहोत तर आम्हाला असं नाही सांगत की घरी जा, घरी कामं करा आणि पटकन या. सासू सासरे ते करत बसतात आणि आम्हाला पुढे पाठवतात, बाबा तुम्ही ह्या ज्या स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये भाग घ्या, भजन वगैरे आहेत त्याच्यामध्ये भाग घ्या. तसेच पारंपरिक आमच्याकडे पाककलेच्या स्पर्धा घेतात, त्याच्यामध्ये पण आता होणार आहे आमच्याकडे ती स्पर्धा, त्याच्यामध्ये भाग घ्यायला होता. तसेच इथे सार्वजनिकरित्या सार्वजनिक कार्यक्रम केले जातात, म्हणजे स्वच्छता वगैरे, तसेच हे वस्तू वाटप वगैरे हे केलं जातं. एवढं.